स्त्री पुरुष समानतेच्या रोजच शिकते भाकड कथा. या स्त्री पुरुष समानतेच्या रोजच शिकते भाकड कथा. कोमल चेहऱ्यावर ॲसिड फेकलं तो हात कुणाचा होता?
क्या बात.
मी विश्वाची जननी आहे, मला रोज कळते. मी विश्वाची जननी आहे, मला रोज कळते. आणि मग स्टोवच्या भडक्याने बाईच का जळते? तुमच्या पोथ्या, तुमचे पुराण, तुमचे सारे चमत्कार. तुमच्या पोथ्या, तुमचे पुराण, तुमचे सारे चमत्कार. भाषणांनाच ऊत येतो जेव्हा घडतात बलात्कार. वर्गामधला गुरुसुद्धा कोपऱ्यामध्ये नर होतो. वर्गामधला गुरुसुद्धा कोपऱ्यामध्ये नर होतो. गरज नसताना पाठीवरती शाबासकीची थाप देतो. संस्कृतीच्या नावाखाली माझे अंग अंग झाकतात. संस्कृतीच्या नावाखाली माझे अंग अंग झाकतात. आणि उंच महालिक कला म्हणून कोठ्यावर.